तेवीस एप्रिल हनुमान जयंती करा हे फायदेशीर असे पाच उपाय. शनीची शनी साडेसाती अडीचकी महादशेतून बाहेर येण्यासाठी हनुमान जयंती हा दिवस खास मानला जातो. या दिवशी केलेले उपाय शंभर टक्के फळ देऊन जातात. हिंदू पंचांगानुसार चैत्र पौर्णिमेला दरवर्षी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. यंदा हनुमान जयंती तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हनुमान भक्तांना शनिदेव त्रास देत नाही. त्यामुळे ज्या जातकांना त्रास आहे, शनी साडेसाती, अडीचकी आणि महादशेच्या प्रभावाखाली असलेल्या जातकांसाठी हा दिवस खास असतो. म्हणून हनुमान जयंतीला काही खास असे उपाय केल्यास यातून जातकाला दिलासा मिळतो असे ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे. चला तर जाऊन जाणून घेऊया या उपायाबाबत. हनु हनुमान जयंतीला करावयाचे ज्योतिषीय उपाय. पहिला उपाय आहे तो म्हणजे व्यक्तीला शनी पीडितेतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला उपवास करावा आणि लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जावे आणि मूर्तीसमोर कुशच्या आसनावर बसून जाईच्या तेलाचा दिवा लावावा. हनुमान चालिसेचा अकरा वेळा पाठ करा. याने व्यक्तीची पीडा कमी होते. नंबर दोन, ज्या व्यक्तीच्या सतत आरोग्याच्या तक्रारी असतात, कितीही इलाज केला तरी त्या व्यक्तीचा त्रास कमी होत नाही, त्या व्यक्तीने हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी हनुमानाला चणे आणि बुंदीच्या लाडूचा भोग खूप प्रिय आहे. या दिवशी नक्कीच हा आवडीच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवा आणि सुंदरकांडचा पठण करा आणि तो प्रसाद सर्वांना वाटा. या उपायामुळे शनीची पीडा कमी होते आणि उत्तम आरोग्य लाभते. नंबर तीन, जर का तुम्हाला शनी साडेसाती आणि अडीचकीतून दिलासा मिळवायचा असेल तर हनुमान जयंती दिवशी हनुमानाला सेंदूर, चोळा आणि जुईचं तेल अर्पण करा. तेलामध्ये काळे उडीद मिक्स करा आणि नंतर अर्पण करा. नंतर वडाचे आठ पाने घ्या. काळ्या धाग्यात बांधून त्यावर सेंदूरने राम राम हे शब्द लिहा. ही पानांची माळ हनुमानजींच्या गळ्यात अर्पित करा. या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतील आणि तुमची सर्व संकटातून सुटका करतील.
नंबर चार, जर तुम्हाला शनीच्या दृष्टीतून सुटका मिळवायची असेल तर हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी हनुमान मंदिरात नारळ न्या. हनुमानासमोरच आपल्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतारा करा आणि तिथेच फोडा. त्यानंतर तुपाचा दिवा लावून ओम हम हनुमंते नमः या मंत्राचा जप करा आणि सुंदरकांडचं पठण करा. नंबर पाच, जातकाला खूप कष्ट आहे, त्रास आहे, यातून मुक्ती हवी असेल तर हनुमान जयंती दिवशी एक लवंग टाकून पानाचा विडा अर्पण करा. दुसरीकडे काळ्या कपड्यात एक बदाम बांधून घराच्या दक्षिण बाजूला लपवून ठेवा. कोणाला कळणार नाही याची काळजी घ्या. दुसऱ्या दिवशी शनी मंदिरात सोडून या. यामुळे शनीच्या दृष्टीतून मुक्ती मिळते. नंबर सहा, हनुमानजींना लाल गुलाब खूप प्रिय आहे. हनुमान जयंतीला मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात दोन लवंगा टाका. या दिव्यांनी हनुमानजींची आरती करून हनुमान अष्टक वाचावे. त्याचबरोबर गुलाब किंवा लाल फुलांचे माळ, लाल चंदन अर्पण करा. या उपायाने जातकाला सर्व कष्टातून, त्रासातून बाहेर येण्याचा मार्ग हनुमानजी दाखवतील. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि जरूर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.